तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाची जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठीची जाहिरात सुरू आहे, त्याची जाहिरात आलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि आपण मागील अनेक भागामधून येथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, तेथील घरे कशी आहेत किंवा आजूबाजूची कनेक्टिव्हिटी कशी आहे याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत आहोत. आणि आपण जेव्हा जाहिरात आली तेव्हा आपण पाहिलं मित्रांनो की या घरांची किमती कुठेतरी आवाक्याच्या बाहेर असल्याचं आढळून आलेलं होतं. आणि त्यावेळेस आपण अपेक्षाभंग नावाचा एक व्हिडिओ बनवला होता की त्याच्यात सांगितलं होतं की कशा प्रकारे या म्हाडांच्या किमती ह्या जास्त आहेत, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत आणि म्हणून या लॉटरीला नक्कीच प्रतिसाद मिळेल किंवा नाही हे सुद्धा सांगता येणार नाही अशी एक शक्यता वर्तवली होती. आता कुठे मात्र ती शक्यता खरी ठरताना दिसत आहे, कारण की म्हाडाच्या लॉटरीला अल्प प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे आणि म्हणून कुठेतरी हा प्रतिसाद वाढावा, अर्जांची संख्या वाढावी, सर्वसामान्यांच्या आवाक्यात घरे राहावी यासाठी म्हाडाने एक खूप चांगला निर्णय आज घेतलेला आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, खरं तर आपण मागच्या पंधरा दिवसापासून सातत्यानं म्हाडाच्या संदर्भातले जे काही व्हिडिओ अपलोड करतोय त्याच्यानंतर वारंवार सांगतो की किमती संदर्भात म्हणा किंवा इतर संदर्भात आपण भाष्य करत आहोत. पण आता कुठेतरी मित्रांनो ज्या काही किमती आहेत त्या सर्वसामान्यांना परवडणाऱ्या आहेत का हा सवाल अनेक माध्यमातून उपस्थित केला गेला होता. आज मित्रांनो म्हाडाच्या कार्यालयामध्ये एक खूप मोठा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे हे उपस्थित होते आणि या कार्यक्रमाच्या वेळेसच त्यांनी तीन चार महत्त्वाच्या घोषणा केल्या, तीन चार महत्त्वाच्या बाबी सांगितल्या आहेत. त्यातली पहिली बाब अशी आहे की मुंबईतील म्हाडांच्या घरांच्या किमती ह्या दहा ते पंचवीस टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत आणि ही कुठेतरी नक्कीच एक आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. कारण आपण माहिती आहे विविध सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर समाज माध्यमातून म्हणा किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्यानं म्हाडावरती प्रेशराईज केलं, म्हाडाला त्या गोष्टी निदर्शन आणून निदर्शनास आणून दिल्या की कशा प्रकारे या घराच्या किमती जास्त आहेत आणि आता कुठेतरी खरंच या घराच्या किमती कमी करण्याचा निर्णय म्हणजे कमी करण्याची आज अधिकृतरित्या अधिकृतरित्या घोषणा झाल्यामुळं आता याची रिवाईज जी काही माहिती आहे, जी काही त्याचं जाहीर प्रसिद्धीपत्रक आहे ते लवकरच म्हाडाकडून प्रसिद्ध केले जाईल. पण ह्याच्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही घराच्या किमती कमी केल्या जाणार आहेत त्या फक्त विकास नियंत्रण नियमावली तेहतीस पाच आणि तेहतीस सात अर्थातच खाजगी विकासकाच्या घराच्याच किमती ह्या कमी केल्या जाणार आहेत. म्हाडा गृहनिर्माण योजनेच्या किमती अर्थातच ज्या घरांचे बांधकाम चालू आहे त्या घरांच्या किमती कमी केल्या जाणार नाहीत, फक्त खाजगी विकासक विकासकाच्या कमी केल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या उत्पन्न गटातील घरांच्या किमती किती टक्क्यांनी कमी केल्या गेणार आहेत हेही पाहूया. तर मित्रांनो या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील घरांच्या किमती ह्या पंचवीस टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत. अर्थातच एखाद्या घराची किंमत जर चाळीस लाख असेल तर त्या चाळीस लाखाची पंचवीस टक्के किंमत कमी करून चाळीस लाखाची घरे आता तीस लाखाला मिळणार आहेत. म्हणजे अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटासाठी कुठेतरी ही एक दिलासादायक बाब आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
दुसरा गट आहे मित्रांनो अल्प उत्पन्न गट, अर्थातच L I G. L I G उत्पन्न गटातील घरांच्या किमती ह्या वीस टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत. कमी केल्याची घोषणा झालेली आहे, त्याच्यानं अर्थातच ते उद्याच्याला कमी होतील, म्हणून त्याही घराच्या किमती ह्या वीस टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत. त्याशिवाय एम आय जी मध्यम उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गटाच्या किमतीसुद्धा पंधरा टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत आणि एच आय जी उच्च उत्पन्न गटाच्या किमती दहा टक्क्यांनी कमी केल्या जाणार आहेत. आणि ह्या फक्त खाजगी विकासकाच्या असल्यामुळं ज्यांना ज्यांना खाजगी विकासकाच्या घरासाठी अर्ज करायचा आहे त्यांना मात्र खूप चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मात्र नक्कीच या घरांच्या अर्जाची संख्या वाढणार आहे, कारण जर घर किमती पंचवीस टक्क्यांनी वीस टक्क्यांनी कमी झाल्या असतील तर नक्कीच या ठिकाणी अर्जांची संख्या वाढणार हेही तितकंच सत्य आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जसं आपण मागस कालच्या व्हिडिओत बघितलं होतं की या मुंबई मंडळाच्या लॉटरीला कुठंतरी कुठंतरी मुदतवाढ देण्यात येणार असल्याची माहिती आपण पाहिली होती आणि आज त्याची अधिकृतरित्या घोषणा करण्यात आलेली आहे. आणि आता तुम्हाला एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. म्हणजे पूर्वीची चार तारीख होती, आता त्याच्यामध्ये पंधरा दिवसाची वाढ करून ही एकोणीस सप्टेंबरपर्यंत ही तारीख अधिकृतरित्या वाढवण्यात आलेली आहे. म्हणून ज्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत, ते ज्यांना काही अडचणी येत होत्या, ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नव्हते, त्यांना मात्र कुठेतरी खूप चांगली संधी या निमित्ताने मिळालेली आहे. आणि आता त्यांना थोडा वेळ मिळेल हे सगळं करण्यासाठी, डॉक्युमेंटेशन करण्यासाठी, ज्या ज्या बाबी शिल्लक होत्या ते नक्कीच त्याची पूर्तता करू शकतात. म्हणून ज्यांना या मुंबई लॉटरीसाठी अर्ज करायचे ते नक्कीच आता एकोणीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पण तिथेच ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, मी काल बोललो की ते मात्र कुठेतरी नाराज होतील, हेही तितकं सत्य आहे. चौथी अतिशय बाब आहे मित्रांनो, जी चांगली खुशखबर आहे म्हणू शकतो, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा असं आहे की म्हाडाचे उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी सुद्धा एक अतिशय महत्त्वाची घोषणा केली, ती म्हणजे पुढील वर्षी मुंबई लॉटरीमध्ये तीन हजार सहाशे साठ घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. अर्थात याच्यामध्ये अजून संख्या किती प्रमाणात वाढवता येईल, कशी वाढवता येईल याचाही कुठेतरी अनालिसिस केले केले जाणार आहे, त्याची स्टडी केली जाणार आहे आणि जास्तीत जास्त घरेही उपलब्ध केली जाणार आहेत. परंतु आतापर्यंत कन्फर्म घरांची माहिती आलेली आहे की तीन हजार सहाशे साठ घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये पन्नास टक्के घरी फक्त आणि फक्त गोरेगाव या ठिकाणी असतील असंही कुठेतरी अपडेट मिळालेलं आहे. म्हणून यावर्षी जर तुम्हाला लॉटरीत घर नाही लागलं तर पुढच्या वर्षी मात्र नक्कीच तुम्हाला आवाक्यातील घरे आणि जास्त घरे मिळणार आहेत, कारण या लॉटरीमध्ये मित्रांनो घरांची संख्या खूप कमी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे परवडणारी घरे आहेत त्यांची सुद्धा नगण्य संख्या असल्यामुळं या लॉटरीला हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाहीये. पण नक्कीच ज्यांना या लॉटरीत घरं लागणार नाहीत किंवा जे काही काळ वाट बघू शकतात त्यांना मात्र पुढच्या वर्षी मुंबई लॉटरीच्या माध्यमातून नक्कीच खूप चांगली संधी ही या म्हाडाच्या लॉटरीच्या निमित्ताने मिळणार आहे. तर त्याशिवाय अजून एक अतिशय महत्त्वाची खुशखबर म्हाडाकडून देण्यात आलेली आहे. अर्थातच याची घोषणा मित्रांनो श्री संजीवजी जयस्वाल यांनी स्वतः केलेली आहे आणि ती म्हणजे लवकरच कोकण मंडळाची सुद्धा लॉटरी जाहीर केली जाणार आहे, जी असणार आहे चार हजार सत्तेचाळीस घरांसाठी, जी ठाणे जिल्हा आहे, नवी मुंबई आहे किंवा पनवेल साईडला आहेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता मुंबईसोबत सिडकोसोबत सी कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा सुद्धा मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण करू शकता. म्हणून आज मित्रांनो अतिशय चांगल्या चांगल्या बाबी म्हाडामध्ये घडलेल्या आहेत, अतिशय चांगल्या चांगल्या खुशखबरी देण्यात आलेल्या आहे म्हाडाकडून. आणि म्हणून कुठेतरी आत्तापर्यंत जे काही अर्जदार आहेत त्यांनी ज्या काही तक्रारी केल्या, त्यांनी जे काही आपलं म्हणणं मांडलं म्हाडाकडे, त्याचा मात्र आता कुठेतरी विचार म्हाडाने सुरू केलेला आहे. आणि अपेक्षा करूया की पुढील लॉटरीतील घरे सुद्धा ही सर्वसामान्यांच्या आवाक्यात असतील. आता यावेळेस सुद्धा मित्रांनो मी सांगतो की म्हाडाची जी प्रॉपर घरे ती महाग असल्यामुळे त्यांना हवा तसा प्रतिसाद अद्यापही मिळत नाही. परंतु जर या घरांच्या किमती सुद्धा जर कमी केल्या, म्हाडा योजनेतील घराच्या किमती सुद्धा जर अशा दहा दहा पंधरा टक्क्यांनी जरी कमी केल्या तर अभूतपूर्व असा प्रतिसाद या घरांना नक्कीच मिळू शकतो. पाहूया नेमका अजून पुढील भविष्यामध्ये पुढील काळामध्ये म्हाडाकडून या संदर्भात काय काय निर्णय घेण्यात येतो. आता आमचं लक्ष लागेल मित्रांनो की जे काही कोकण लॉटरीची डिटेल असेल ते आम्ही डिटेल घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या म्हाडाची मुंबई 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 मंडळाच्या लॉटरीसोबतच सिडकोची नवी मुंबईतील घरांसाठी सुद्धा लॉटरी सुरू आहे आणि त्याशिवाय पुण्याची सुद्धा लॉटरी निघू शकते अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लॉटरीज ह्या या विधानसभेच्या पूर्वी पाहायला मिळू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.